नमस्कार, Avani Foodsच्या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ शूट करतोय. तर आजची आपली रेसिपी आहे श्रावण स्पेशल सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. अगदी मौसूत लुसलुशीत कसा करायचा आणि आजचा जो शिरा आहे तो मी सव्वा वाटीच्या प्रमाणातला दाखवते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सत्यनारायणाच्या प्रसादासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. सगळ्यात आधी आपण इथं मी ह्या सव्वा वाटीच्या मापाने सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर ते कसं घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. ही सव्वा वाटी भरून आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवा पण वापरू शकता. त्यानंतर त्या सव्वा वाटीने साखर घेतलेली आहे सव्वा वाटी. सव्वा वाटी इथं गाईचं तूप घेतलेलं आहे. आवडीनुसार आपण मनुके आणि ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. इथं मी मनुके घेतलेले आहेत, काजू आणि बदामांचे काप घेतलेले आहेत. एक छोटा चमचा आपण इथे इलायची पावडर घेतलेली आहे आणि याच वाटीने मी अडीच वाट्या म्हणजे दुप्पट आपल्याला इथं गाईचं दूध घ्यायचं आहे. गाईचं नुसतं जर दूध तुम्हाला वापरायचं नसेल तर सव्वा वाटी आपण इथं दूध आणि सव्वा वाटी गरम पाणीसुद्धा वापरू शकतो. पण शक्यतो प्रसादाचा शिरा हा दुधातला केला जातो, म्हणून मी इथं अडीच वाट्या दुधाचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर एक मध्यम आकाराची केळी. इतक्या साहित्यासाठी इथल्या शिऱ्यासाठी हे केळीचं प्रमाण अगदी योग्य आहे. चला तर पुढची कृती करूया. शिरा करायला घेऊया. स्टीलची कढई इथं मी मध्यम आचेवरती गरम करायला ठेवलेली आहे आणि आता आपण जे तूप घेतलं होतं सव्वा वाटी ते तूप आपण इथं गरम करायला घेऊया. तूप थोडंसं तापलं की त्यामध्ये लगेच आपण घेतलेला सव्वा वाटी रवा घालून घ्यायचा आहे. इथं मी बारीक रवा वापरलाय, तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. आता घेतलेलं तूप तुम्हाला रव्यापेक्षा कदाचित कढईमध्ये जास्त दिसत असेल, पण सत्यनारायणाच्या प्रसादाचे जे प्रमाण आहे ते समप्रमाणात असतं आणि तुपाचा इथं फारसा विचार केला जात नाही, समप्रमाणातच तुपाचा वापर केला जातो. त्यामुळे प्रसादाची चव आणखीन जास्त वाढते आणि जसं जसं आपण तुपामध्ये रवा भाजायला लागतो तसं तसं तूप रवा शोषून घेतो. आता आपल्याला 4 ते 5 मिनिट हा रवा तुपाबरोबर भाजला की आपण जे मध्यम आकाराचं केळ घेतलं होतं, शक्यतो ते केळ पिकलेलंच घ्या, त्याचे आपण बारीक काप करून ह्या भाजलेल्या रव्या आणि तुपामध्ये घातले, जेणेकरून हे जे केळीचे काप आहेत ते तुपामध्ये मस्त तळले जातील आणि एकजीव असे रव्याबरोबर मस्त असे भाजले जातील. तुम्हाला कळणारही नाही नंतर रवा भाजून झाल्यावरती की यामध्ये आपण केळाचे तुकडे घातले होते, इतकं ते एकजीव होतं मिश्रण. त्यामुळं ही प्रोसेस तुम्ही अगदी याच प्रमाणात करा. एक 4 ते 5 मिनिट रवा थोडा भाजून झाला की लगेचच आपण केळ भाजायला घ्यायचे. त्याचबरोबर आपण साईडला जे दूध घेतलं होतं अडीच वाट्या ते आपण इथं गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला रवा सोनेरी होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. केळ घातल्यामुळं अगदी ते भाजताना रव्याचा वास खूपच छान येतोय आणि केळामुळं जी चव येते प्रसादाला ती अगदी सात्विक आणि छान लागते. त्यामुळं हे अशा पद्धतीने तुम्ही नक्की केळ घाला प्रसादाच्या शिऱ्यात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कच्च्या केळीचे काप वरून शिऱ्यावरून घालू नका, नाही तर केळीचे काप कच्चं घातली तर काळी पडतात आणि त्यामुळं आपला शिरा जास्त वेळ टिकत नाही. पण हे जर रवा भाजताना घातले तर छान आपला प्रसादाचा शिरा टिकतो. त्याचबरोबर प्रसादाचा शिरा करत असताना असा रवा तुपाबरोबर छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण उपीटाचा रवा भाजताना थोडा कमी भाजला तरी चालतो, पण शिऱ्यासाठीचा जो रवा आहे तो आपल्याला छान सोनेरी रंगापर्यंत भाजावा लागतो. तुम्ही इथं बघू शकता एक 10 ते 12 मिनिट झालेली आहेत. रव्यामध्ये भरपूर तूप असं शोषून घेतलेलं आहे. आता या स्टेजवरती आपण जे ड्रायफ्रूट घेतले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि परत ते ड्रायफ्रूट पण रव्याबरोबर छान भाजून घ्यायचे, जेणेकरून त्या ड्रायफ्रूट पण आपले चांगले तळले जातील आणि याचा पण स्वाद सगळा या शिऱ्यामध्ये उतरून जाईल. ड्रायफ्रूट असे रव्याबरोबर भाजल्यामुळं काय होतं, कुरकुरीत असे होतात. पण आता त्या ज्यावेळेस आपण हे ड्रायफ्रूट घालू त्याच वेळेस हे मनुके घालायचे नाही आहेत. फक्त काजू बदामाचे किंवा पिस्ता अक्रोड असेल तर त्याचे काप तुम्ही त्यामध्ये घाला, पण मनुके हे आपल्याला अगदी शेवटी दूध घालायच्या आधी 2 मिनिट आपण घालणार आहोत, कारण मनुके पटकन फुलून वर येतात. इकडं आपलं दूध पण गरम झालेलं आहे आणि रवा पण छान फुलला गेलेला आहे. तुम्ही इथं बघा, रवा पण असा जास्त छान फुललेला आहे तुपामुळं आणि रंग पण सुंदर असा आलेला आहे. जेवढा आपण रवा खमंग भाजू तितकाच आपल्या प्रसादाचा जो वास आहे, चव आहे तो अतिशय छान येतो. आता या स्टेजवरती आपण मनुके घालून घ्यायचे आणि आता मनुके घालून पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे. हा शिरा करत असताना फार घाई गडबड करायची नाही आहे, व्यवस्थित वेळ घेऊनच आपल्याला हा छान रवा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो अप्रतिम होईल. त्याचबरोबर अगदी प्रसादाची चव सगळ्या अर्थाने त्याच्यामध्ये उतरायला हवी. आता व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण इथं दूध घालून घेणार आहोत. तर आता दूध तर आपलं तापलेलंच आहे. असा छान सोनेरी रंगावरती भाजला की यामध्ये आणखीन प्रसादाचा अर्क उतरण्यासाठी इथं मी 5-6 तुळशीची पानं घातलेली आहेत. ह्या तुळशीच्या पानांची चव ह्या रव्यामध्ये पूर्णतः उतरते आणि हा आणखीन सात्विक लागतो, म्हणून इथे तुळशीच्या पानांचा वापर केलेला आहे प्रसाद करत असताना. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही ते स्किप करून प्रसाद तयार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याच्यावरती तुळशीची पानं ठेवू शकतात, पण पूर्णपणे स्वाद उतरवण्यासाठी मी यामध्ये तुळशीची पानांचा वापर केलेला आहे. आता इथं बघा रंग किती सुंदर आलेला आहे. आता या स्टेजवरती काय करायचं आहे, पूर्णपणे हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालून घ्यायचे. दूध आपलं गरम झालेलं आहे. आता दूध घालत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथं थोडं थोडं करत दूध घालायचे, एकदम दूध घालायचं नाही आहे, कारण जर तुम्ही एकदम रव्यामध्ये दूध घातलं तर काय होतं, हे तुमच्या अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे एका हाताने हे मिश्रण ढवळत दुसऱ्या हाताने थोडं थोडं करून दूध घाला, जेणेकरून आपली गॅसची फ्लेम तर बारीक आहेच आहे, पण हे व्यवस्थित दूध या रव्यामध्ये मिक्स व्हायला गरजेचं आहे. त्यामुळं आपण असं हे व्यवस्थित मिक्स करत करत हे दूध घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघा, कदाचित जेव्हा आपण दूध घातल्यानंतर ह्या रव्याचा रंग पूर्णपणे सोनेरीवरून पांढरा दिसायला लागेल, पण अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण यामध्ये अजून आपण साखर घातलेली नाही आहे. दुधाच्या रंगामुळे ह्याला पांढरा रंग येतो. आणि हे मिश्रण व्यवस्थित आता मिक्स करायचे. फक्त दूध किंवा पाणी जे काही तुम्ही वापरणार असाल ते मात्र आपल्याला प्रसादाच्या शिऱ्यासाठी गरमच हवं आहे. गार पाण्याचा किंवा गार दुधाचा इथं वापर करायचा नाही. ही टीप तुम्ही नक्की लक्षात घ्या. यामुळं आपला प्रसादाचा जो शिरा आहे तो अगदी मौसूत लुसलुशीत होतो. तुम्ही इथं बघा, दूध घालून घेतल्यानंतर प्रसाद आपला जो आहे तो अगदी मौसूत असा झालेला आहे. यामध्ये आपण साखर घातलेली नाही. साखर तुम्ही दुधाबरोबरच घालायची नाही, ही पण टीप लक्षात ठेवा. साखर ही नेहमी जेव्हा आपण दूध व्यवस्थित मिक्स करू रव्यामध्ये तेव्हाच त्यानंतर आपली ही साखर गेली पाहिजे. जर साखर आणि दूध जर तुम्ही एकत्रितपणे घातलं तर आपला जो प्रसाद आहे तो चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. साखर ही आपल्याला दुधानंतरच घालायची आहे. आणि त्यानंतर ह्या प्रसादावरती आपण घालून घेतली इलायची पावडर. ही एक छोटा चमचा आहे आणि जर मोठ्या चमच्याने बघितलं तर पाव चमचा इतकी आहे. इलायची पावडर घातल्यानंतर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि याला साधारणपणे एक 5 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे. एक छान वाफ काढून घ्यायची याला. 5 मिनिटांनंतर उघडून बघूया. आपला प्रसादाचा शिरा अगदी तयार झालेला आहे नैवेद्यासाठी आणि त्याचा रंग पण तुम्ही इथं बघू शकता. अगदी कुठेही गाठी गुठळ्या नाहीत, अगदी सुटसुटीत असा हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. यामध्ये केळी घातले होते हे ओळखायला सुद्धा येणार नाही. इतकी मस्त हा प्रसादाचा शिरा मऊ लुसलुशीत होतो. त्याचबरोबर तो 2 किंवा 3 दिवस आरामात टिकतो. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.